नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
दुर्गम भागातील व शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या धनगरवाड्यातील मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या संकल्पनेतून एक महत्त्वपूर्ण आणि स्तुत्य शैक्षणिक उपक्रम साकारण्यात आला आहे. श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला उमंग या अभिनव प्रकल्पाचा शुभारंभ सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता कोतोली धनगरवाडा व माळेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात आला. हा उपक्रम महाराष्ट्रातच नव्हे तर देशात दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी सुरू झालेला पहिला उपक्रम ठरत असून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित राहिलेल्या सुमारे 150 ते 200 विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण ठरत आहे. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांमध्ये 90% मुलींचा सहभाग आहे, ज्या आतापर्यंत शाळेपासून वंचित राहिल्या होत्या. वनप्राण्यांच्या हल्ल्याचा धोका, शिक्षकांची अनुपलब्धता आणि शासकीय यंत्रणेकडून होणारा विलंब या सर्व अडचणींना तोंड देत हा उपक्रम आता प्रत्यक्षात उतरला आहे. श्री वारणा शिक्षण मंडळाने स्वखर्चातून विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सोयी सुविधा, प्रशासनिक व्यवस्था आणि शिक्षक उपलब्ध करून दिले आहेत. माळेवाडी, कासारवाडी, सावर्डी, कुंभवडे, मठ गजापूर, कोतोली, धनगरवाडा या गावांमध्ये या उपक्रमाचा प्रत्यक्षात लाभ होणार आहे. उद्घाटन प्रसंगी ईशानी कोळे, सदाशिव थोरात विस्तार अधिकारी, सुनील सुतार केंद्रप्रमुख भेडसगाव, मुख्याध्यापक बाळू सोरटे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उमंग उपक्रमामुळे शाहूवाडी तालुक्यातील शिक्षणाच्या नव्या क्रांतीची सुरुवात झाली आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक पातळीवरून व्यक्त होत आहे. आमदार डॉक्टर विनय कोरे आणि वारणा समूहाच्या पुढाकाराचे सर्वत्र स्वागत होत असून हा उपक्रम भविष्यात राज्यातील इतर दुर्गम भागासाठी प्रेरणास्थान ठरणार आहे.
सावकार साहेबांनी काल येऊन आमच्या शाळेचं उद्घाटन करून दिलेलं आहे आम्हाला आणि चांगलं आहे आमचं. कोरे साहेबांनी काल उद्घाटन करून दिले. ते आमची मुलं बाळं शाळेला जाऊ शकतात. इकडे तिकडे जनावरांचं भीती होती, काय होतं, इकडे तिकडे पाठवता येत नव्हती आम्हाला. पण आता आम्हाला चांगलं झाले सुविधा ते शाळा चालू करून दिल्यामुळं.
माझं नाव रुपाली निनापा मुरगुंडे. आम्ही याआधी शाळेला आम्हाला आठवीपर्यंत माळेवाडी या गावात शाळा होती. त्यानंतर आम्हाला 5 ते 6 किलोमीटर पायपीट करून नववी आणि दहावी शिराळे या गावात शिकायला जायला लागत होतं. आणि हे साहेबांनी जे आठवी नववीचा वर्ग माळेवाडी या ठिकाणी नववीचा वर्ग नवीन चालू केला, त्यामुळं आमच्या इथल्या मुलांची आणि विद्यार्थ्यांची पायपीट होणार नाही आणि जनावरांचं वगैरे खाली जाताना भीती असते, वाहनांची सोय नसते. त्यामुळं इथं जे वर्ग काढला ते सर्व विद्यार्थ्यांसाठी चांगलंच आहे आणि अशीच आम्हाला विद्यार्थ्यांना आणि सर्व गावकऱ्यांना साथ द्यावी हीच विनंती.
माझे नाव सानिका राजाराम सावंत. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. आमच्या माळेवाडी इथे आठवीपर्यंत वर्ग आहेत. आता सावकार साहेबांनी नववीचा वर्ग सुरू केला आहे. आम्हाला पनुंद्र्यात खाली चालत जावं लागत होतं. कडेला जंगल होतं, तिथे प्राण्यांची भीती वाटत होती. त्यामुळे सावकार साहेबांनी इथे नववीचा वर्ग सुरू केला, याबद्दल त्यांचे धन्यवाद.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.